उद्धवसाहेब ठाकरे यांचा दौरा आहे. हा दौरा का आहे की ज्यांना पाळलं पोसलं, पाणी पाजलं, अन्न दिलं, सर्व दिलं आणि माजवले आणि अतिशय माज चढला आणि ते पाठीत खंजीर खुपसून गेले, त्यांना धडा शिकवायला पाहिजे. प्रत्येकाच्या हृदयात हा ज्वाला भडकला पाहिजे आणि त्याच्यासाठी हा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये श्रीकांत शिंदे हा जेव्हा पहिल्या वेळेस निवडणुकीला उभा राहिला तर तुम्हाला आठवत, इथे जे जुने पदाधिकारी असतील त्यांना आठवत असेल, ज्याला भाषण पण करता येत नव्हतं त्याला त्याला उमेदवारी उद्धवजींनी दिलेली आहे. कारण का तर ते डॉक्टर होते म्हणून. अनेक मान्यवर या लोकसभेत असताना पण त्यांना उमेदवारी दिली. त्याच्यासाठी आम्ही घाम गाळला. ती पहिली इलेक्शन आठवा, भर उन्हात उन्हात तानात आपण फिरत होतो, घाम गाळत होतो, त्यांच्या रॅलीमध्ये प्रचंड उन्हात आपण फिरलेलो आहे आणि त्यांना निवडून दिले. तर ही गद्दारी करण्यासाठी त्यांना निवडून दिले का? हा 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 ज्वाला तुमच्या हृदयात भडकला पाहिजे आणि हा उद्धवजींचा दौरा तुम्ही यशस्वी करायला पाहिजे. या उद्धवजींची इच्छा आहे की असे जे नीच लोक जे उद्धवजींनी ज्यांच्यावर विश्वास टाकला, काय नाही दिलं, सर्व दिलं, आज माजवले एवढे की अमाप पैसा गोळा केला, अमाप सत्ता गोळा केली आणि त्यांनी उद्धवजींच्या पाठीस खंजीर सोडला. आणि जी शिवसेनेने मोठं केलं, जी शिवसेना मराठी माणसाची अस्मिता आहे, जिला मोठं करण्यासाठी अनेकांनी रक्त सांडलं, जीवात जीव दिले, अनेकांनी आपले प्राण मोर्चावर केले, अनेकांनी आपले कुटुंब उद्ध्वस्त केले आणि ती संघटना मोठी केली, त्या संघटनेला संपवायला घेतलं या लोकांनी. छगन भुजबळ, राज ठाकरे हे लोक पण संघटना सोडून गेले. छगन भुजबळांनी पण पस्तीस आमदार नेऊन घेऊन गेले, परंतु संघटनेवर घाला नाही घातला. या माणसांनी संघटनेवर घाला घातलाय. ही ज्वाला तुमच्या हृदयात पेटली पाहिजे आणि हा दौरा कसा यशस्वी झाला पाहिजे याचा तुम्ही प्लॅनिंग केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी जीवाचं रान केलं पाहिजे. आज प्रत्येक पदाधिकारी आहे. आता मगाशी बोडार साहेबांनी सांगितलं की ते पदाधिकारी नेमलेले आहेत, परंतु एकेका वॉर्डात दहा दहा पंधरा पंधरा उपविभाग प्रमुख. मी आज सर्व वॉर्डांचा एक सर्वे केला, सगळ्या वॉर्डात मिटिंगा घेतल्या, एकेका वॉर्डात पाच पाच दहा दहा उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख एवढी पद आहेत. त्यांची कामं काय आहेत, त्यांनी काम काय करायचंय, त्यांनी संघटन काय करायचंय, हे विचार केले गेले पाहिजेत. मी कोणाला टीका करत नाहीये, परंतु तुम्ही तुमच्या पदाला न्याय दिला पाहिजे. कुठलंही तुम्ही जेव्हा पद स्वीकारता ना, त्याचा तुम्ही प्रमुख असता, तर तुमच्या पाठीमागे जर कार्यकर्ते नसले तर तुम्ही कोणाचं नेतृत्व करणार, याचा विचार तुम्ही केला पाहिजे. संघटन केलं पाहिजे, घराघरात जायला पाहिजे. काळ आपला अतिशय आकाट अटीतटीचा आहे, जिथे संघर्ष लोकांना घरात जाऊन तुम्ही बाहेर काढले पाहिजे आणि हे करणं फार गरजेचं आहे. कारण उद्धवजींची फार इच्छा आहे की ह्या एक श्रीकांत शिंदेंना धडा शिकवला गेला पाहिजे आणि तो धडा शिकवण्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलं पाहिजे. आम्ही तुमच्याबरोबर आहोतच, आम्ही जीवाचं रान करणारच, कारण आम्ही कंटिन्यू माझ्या पाठीमागे हात धुवून लागले तरी मी त्यांना बदलू नाही आणि बदलणार पण नाही, त्यांचा बाप पण मला काय करू शकत नाही. परंतु तुम्ही जीवाचं रान केलं पाहिजे. हा दौरा एवढा प्रचंड यशस्वी करा, हा दौरा एवढा प्रचंड करा की त्यांना धडकी भरली पाहिजे. जे कोणी त्यांच्या पाठीमागे लोंबते गेलेले आहेत ना आमिषासाठी, त्यांना पण धडकी भरली पाहिजे की येत्या महापालिकेच्या निवडणुकीत त्यांना पण धूळ चारली पाहिजे. हे सर्वांनी विचार केला पाहिजे आणि त्याप्रमाणे ही मीटिंग त्यासाठीच आहे आणि त्यासाठी तुम्ही इथनं जाल तर पूर्ण तयारीला लागला पाहिजे. तेरा तारखेला एवढा प्रचंड जनसमुदाय रस्त्यावर दिसला पाहिजे की त्यांना धडकी भरली पाहिजे.